Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. एक वचनी, एक बाणी, एक पत्नी अशा प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना तब्बल 500 वर्षांनंतर अयोध्येमध्ये होतीये. या शुभदिनी आपल्यामधील रावणरूपी वाईट सवयी, वाईट व्यसनं दूर करण्याचा संकल्प आपण करूयात, असं प्रतिपादन हरिभक्तपरायण डॉक्टर संतोष महाराज पटारे यांनी केलंय. 22 जानेवारी रोजी संध्याकाळी राहुरी तालुक्यातील जोगेश्वरी आखाडा येथील विविध धार्मिक कार्यक्रमांच्या समारोप प्रसंगी हरिकीर्तनामधनं हरिभक्तपरायण पटारे महाराज यांनी सर्वांना संबोधित केलंय. यावेळी प्राध्यापक चांगदेवराव भोंगळ, माजी नगरसेवक मीनाक्षी भोंगळ, प्रकाश भुजाडी, विजय डवले, ॲडव्होकेट संदीप भोंगळ, आदिनाथ महाराज हार्दे, विलास तनपुरे, शिवाजी डवले, सुनीता येवले, प्रदीप भुजाडी, गणेश डवले, सागर पाटील, मीराबाई पिटेकर तसेच गोपीनाथ वरपे, ज्योती वरपे, ज्ञानदेव भागवत, दादा सरोदे, भीमराज वाणी तसेच ज्ञानदेव गाडे, डॉक्टर रोहन भोंगळ आदी उपस्थित होते. संध्याकाळी गावामधनं दिंडी काढून प्रदक्षिणा करण्यात आली. यामध्ये शेकडो ग्रामस्थांनी सहभाग घेतला होता. गावामधील युवक वर्ग, भजनी मंडळ, ग्रामस्थांच्या वतीनं कार्यक्रमानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. फटाक्यांची आतिषबाजी करून या कार्यक्रमाचा भव्य असा समारोप झाला.
500 वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर साधू संतांच्या त्यागातून आणि रामभक्ताच्या प्रयत्नातून आज ते हे भव्य असं प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये उभं राहत असल्यामुळे या प्रभू रामचंद्राला समर्पित करण्यासाठी आमच्या जोगेश्वरी गावातील सर्व माता भगिनी, ग्रामस्थ, विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते अत्यानंदाने परमानंदाने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. कुठल्या प्रकारचा किंतु परंतु या गावातील ग्रामस्थांनी मनामध्ये ठेवला नाही. अत्यानंदानं हा कार्यक्रम आमच्या गावातील ग्रामस्थ भगिनी मंडळ या ठिकाणी संपन्न करत आहे. सकाळी 12 वाजता आमच्या गावातील भगिनी मंडळांनी प्रभू रामचंद्रासाठी दुपारी 12 वाजता जवळजवळ 2000 लाडूचा प्रसाद त्या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये आणला आणि आम्ही त्या ठिकाणी सर्वांनी मारुती मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राची आरती केली. सायंकाळी 5:30 वाजता डीजेच्या वाद्यामध्ये प्रभू रामचंद्राचं गाणं लावून त्या सनई वाद्यामध्ये त्याचप्रमाणे गावातील सर्व भजनी मंडळ, गावातील सर्व कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षाचे सर्व एकदिलाने या ठिकाणी प्रभू रामचंद्राची ही भव्य शोभायात्रा गावामध्ये काढली आणि सायंकाळी 7 वाजता हरिभक्तपरायण डॉक्टर संतोषजी महाराज पठारे यांचं या ठिकाणी जाहीर हरिकीर्तन ठेवलेलं आहे. ते कीर्तन संपल्यानंतर महिलांसाठी, गावासाठी, ग्रामस्थासाठी आणि आलेल्या पाहुण्यांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम एका दिलाने या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. यामध्ये सन्माननीय विजूभाऊ डवले, प्रकाश भाऊ भुजाडी, प्रशांत भाऊ डवले, शिवाजी अप्पा नारायणराव डवले, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट संदीप भोंगळ, विलास बापू तनपुरे आणि अनेक कार्यकर्ते अति एका दिलाने या ठिकाणी गावामध्ये सामील झाले. जणू काय त्यांच्या मनामध्ये प्रभू रामचंद्राने अत्यानंद निर्माण केला, असे आमच्या जोगेश्वर गावामध्ये एकोपा निर्माण झालेला आहे. भगवान प्रभू रामचंद्र मी या ठिकाणी समर्पित भावनेनं, आता समर्पित भावनेनं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे आठवण करीत आहे. जय हिंद, जय प्रभू रामचंद्र भगवान की जय. जय जय श्रीराम.
आज जोगेश्वरी आखाडा येथे अखंड हिंदुस्थानचे दैवत, आराध्य दैवत श्री प्रभू रामचंद्राचे 500 वर्षानंतर अयोध्या येथे राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठान त्या ठिकाणी होत आहे. संपूर्ण देशाला असं हिंदुस्थानाला त्या ठिकाणी आनंद आनंद झाला आहे. या ठिकाणी आम्ही जोगेश्वरी आखाड्यामध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीने भव्य असा या ठिकाणी कार्यक्रम ठेवले आहे. संध्याकाळी मिरवणूक रामप्रतिमेची काढण्यात आली. त्यानंतर संतोष महाराज पठारे यांचं या ठिकाणी सुविधवाणीतून कीर्तन होणार आहे. त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी सर्वांनी एकत्र येऊन असा मोठा महाप्रसादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे.
आपले सर्व हिंदुस्थानचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठानच्या वतीने आज जोगेश्वरी आखाडा येथे भव्य दिव्य कार्यक्रम सोहळा आपण आयोजित केला आहे. त्यानिमित्त आज सकाळपासून जोगेश्वरी आखाडा येथे पूर्ण ग्रामस्थ एक दिलाने जमले असून त्यांनी 12 वाजता मारुती मंदिर येथे आरती केली. त्यानंतर भव्य दिव्य मिरवणूक करून पठारे महाराजांचं आज सायंकाळी इथे कीर्तन आयोजित केले आहे. त्यानंतर महाराजांच्या कीर्तनानंतर आपण येथे महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा कार्यक्रम राजकारणाविरहित सर्व ग्रामस्थांनी एक दिलाने धर्मासाठी एकत्रित येऊन साजरा केला आहे. दिवाळी आतिषबाजी साजरी करत आहोत.
सर्व ग्रामस्थांचे आभार.
सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
निराधाराला आधार देत असेल, दुःखिताला, दुःखित आहे त्याला त्या ठिकाणी आधार देत असेल, त्याचं दुःख दूर करण्यासाठी प्रयत्न करत असेल, त्याला आमच्या भागामध्ये देव माणूस म्हणतात. कोण म्हणतात? तसे तुमच्या गावामध्ये सुद्धा नुसते देव नाही, ते चांगदेव महाराज आहे. आणि ते म्हणजे आमचे चांगदेव सर बोंगळ. खूप प्रयत्न अथक केले आणि आज त्या ठिकाणी हे भव्य दिव्य पाहायला मिळालं महाराज. ते माझ्या मागे ही जी गर्दी आहे ना, बरं का महाराज, भविष्यकाळात हे महाराज होतील नाही होतील ते मला माहिती नाही, मात्र हे माणसं नक्की होतील.
आजकाल माणसाची गरज जास्त आहे. हा, महाराज नाही झाले तरी चालतील. आणि म्हणून त्या ठिकाणी ही जी पिढी माझ्या मागं उभी आहे ना, ही छोटी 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 छोटी, यांचा त्या ठिकाणी महाराज खरंच आनंद वाटला, नाचूस वाटलं. मात्र एवढा वेळ नाही ना हो आपल्याला, आपल्या जीवनामध्ये वेळ फार कमी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी अभंग चिंतनासाठी त्या ठिकाणी घेतला. प्रत्येकाला आयुष्य मिळालंय, भगवंतांनी प्रत्येकाला आयुष्य दिलंय, मात्र आयुष्य दिलंय देवानं, मात्र आपल्याला ते कळालं नाही. फार थोडे लोक आहे त्यांना त्या ठिकाणी आयुष्य कळालं. आणि ज्यांनी आपल्याला आयुष्य मिळालंय आणि ते कळालंय त्यांनी आपल्या जीवनाचा उत्सव साजरा केला. विठाला विठाला.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.